ajitpawar भाजपाबरोबर गेले तर त्यांना भाजपची स्क्रिप्ट वाचावी लागेल - रोहित पवार. आपण भाजपाबरोबर गेला तर भाजपची स्क्रिप्ट वाचावी लागेल, जशी एकनाथ शिंदेना वाचावी लागते. भाजपच्या जवळ जो पक्ष गेला तो पक्ष हळूहळू संपून गेला आणि हळूहळू अजित पवारांची ताकद कमी होईल, ते लोकसभेपर्यंत चालेल. विधानसभेला त्यांना भाजपच्या तिकिटावर लढावे लागेल. पवार विरुद्ध पवार करण्याची इच्छा भाजपला जास्त आहे. ज्या राज्यामध्ये काँग्रेस नुकतीच जिंकलेली आहे त्या राज्यांच्या सर्वेमध्ये भाजपचा आकडा जास्त दाखवत आहे. फक्त महाराष्ट्र राज्याचा महाविकास आघाडीचा आकडा जास्त दाखवत आहे. भाजपने महाराष्ट्रात एवढे पैसे खर्च करून दोन मोठे पक्ष फोडून त्यांना 21च जागा दिसत आहेत. इलेक्शन कमिशनवर ॲक्ट आणलं आणि आता इलेक्शन कमिशन हे पूर्णपणे प्रधानमंत्री आणि त्यांचे सहकारी चालवतील, हे पण सर्वांनी पाहिलंच आहे. ही तर सुरुवात आहे. त्या काळात जर भाजप सत्तेत आली तर संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे नेते अनेक वेळा बोललेले आहेत. पक्षाचं चिन्ह कोणाकडे जाणार हे त्यांना वाटत असेल की त्यांच्याकडेच जाईल. तसंच एकनाथ शिंदेंना सुद्धा वाटत असेल, पण आमचा कोर्टावर विश्वास असल्याचे राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे.
असं दिसतंय की शरद पवारांना टार्गेट केलं जातं.
भाजपबरोबर तुम्ही गेला तर तुम्हाला भाजपची स्क्रिप्ट ही वाचावीच लागते. शिंदे साहेबांच्या बाबतीत तेच झालं, तसंच आदरणीय दादांच्या बाबतीत तेच होतंय. आणि तुम्ही एक समजून घ्या की भाजपला कुठेही पवार हे परवडणारे नाहीत. त्यामुळे अजितदादांना जवळ घेतलं असलं तरी सवयीप्रमाणे तुम्ही अनेक नेते भाजपचे सुद्धा घेतले नाही तर जे पक्ष जवळ आणले त्यांनी तर त्यांना त्यांनी संपवलंच आहे. लोकनेता जो होता तो नंतर लोकनेता कधीच राहिला नाही. आणि मग दादा त्यांच्याबरोबर असले तरी टप्प्याटप्प्याने तुम्ही जर बघितलं तर दादांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न हा नेहमीच केलेला आपण सर्वांनी गेल्या काही महिन्यांमध्ये बघितलेला आहे. लोकसभेपर्यंत ही सगळी जी शक्ती तिथं गेलेली आहे त्यांचा वापर भाजप करेल आणि लोकसभा संपली विधानसभेच्या वेळेस याच लोकांना भाजपच्या तिकिटावर भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल हे आपल्या सगळ्यांना बघायलाच मिळणार आहे. आता पवार विरुद्ध पवार करण्याची इच्छा ही भाजपला जास्त आहे. राज्यांमध्ये जिथं काँग्रेस आत्ता आत्ता नुकती जिंकलेली आहे तिथंसुद्धा भाजपचा आकडा जास्त दाखवण्यात येत आहे. महाराष्ट्र फक्त एकच राज्य आहे जिथं हा आकडा आपला जास्त दाखवत आहे, म्हणजे महाविकास आघाडीचा जास्त दाखवला जात आहे. आणि बीजेपीने एवढा मोठा खर्च करून दोन मोठे पक्ष फोडून एक कुटुंब फोडून आमदारांना पैसे देऊन ताकद लावून त्यांना 21च जागा दिसत आहेत. भीती आता कुठेतरी वाटत असेल, त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये समाजामध्ये वाद अजून जास्त ताकदीने निर्माण केला जाईल का काय अशी भीती आम्हा सगळ्यांना भाजपकडनं होईल असं वाटतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला विश्वास आहे की आमचे आकडे जरा जास्त जातील. पण कालचा सर्वे बघितल्यानंतर जरा सत्तेत असणारे लोक खूप मोठ्या प्रमाणात ताकद ही विरोधकांच्या विरोधात उभी करतील असं तरी आता वाटायला लागलेलं आहे. भाजपची आहे या हेतूतून कुठंतरी पार्लमेंटमध्ये बदल करण्यात आली आणि एक ॲक्ट आणला, म्हणजे बिल आणलं आणि मग आता इलेक्शन कमिशन हे पूर्णपणे प्रधानमंत्री जे असतील, त्यांचे मंत्री असतील तेच चालवतील हे सगळ्या आपण स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. येत्याच्या काळामध्ये जर परत एकदा भाजप सत्तेत केंद्रात आली तर संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे नेते अनेक वेळा बोललेले आहेत आणि इलेक्शन कमिशन हे भाजपच्या हिमतीवर चालतं हे इथल्या नेत्यांना माहिती असल्यामुळे हे आत्मविश्वासाने म्हणत आहेत की राष्ट्रवादी ही त्यांच्याकडेच राहणार, चिन्ह त्यांच्याकडेच राहणार. तसंच शिंदे साहेबांना सुद्धा वाटतं, पण कोर्टात एकदा हिअरिंग होऊ द्या, कोर्टावर आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे, मग आपल्या सर्वांना कळेल दूध का दूध आणि पाणी का पाणी काय.
Bureau report, SBN Marathi, Pune.